माय माऊली नमस्कार. अठरा पुराणातील एक पुराण श्री ब्रम्हवैवर्त पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय बारा. प्रथम श्री विष्णूला नमस्कार करून प्रारंभ करते. अध्याय एकतीस, सुरत आणि समाधी यांची कथा. नारदांना श्री नारायण सांगू लागले, ध्रुवाचा नातू उत्कल राजा, त्याचा पुत्र नंदी मोठा बलवान. तो स्वयंभुव मनूच्या वंशात जन्मला. त्या वंशातल्या इतर लोकांप्रमाणे तो देखील जितेंद्रिय सत्यवादी होता. त्याने एकशे अक्षणी सेना घेऊन सुरत राजावर हल्ला केला. सुरत राजाशी त्याने एक वर्षभर युद्ध केले. अखेरीस नंदी राजाचा जय झाला. तेव्हा पराभूत झालेला सुरत राजा पळून गेला. भयभीत झालेला सुरत रात्रीच्या वेळी एका घोड्यावर बसून नगराबाहेर गेला. तो एका घनदाट अरण्यात पोहोचला. तेथे वैश्यभद्रा नावाची नदी वाहत होती. त्या नदीच्या किनाऱ्यावर त्याला एक मनुष्य दिसला. तो एक व्यापारी होता. घनदाट अरण्यात असल्यामुळे त्या दोघांच्या मनात मित्रत्व उत्पन्न झाले. त्यामुळे ते दोघे बरोबरच पुढे चालू लागले. थोड्याच अवकाशात ते दोघेही मेधस ऋषींच्या आश्रमात येऊन पोहोचले. शिष्यांना परब्रह्माचे तत्व समजावून सांगत असलेल्या त्या मुनींचे दर्शन राजाला झाले. त्याने त्या मेधस मुनीचे तेज तीव्र होते. राजाने व्यापाऱ्याने आपले डोके मुनींच्या पायावर ठेवून त्यांना नमस्कार केला. या दोघा अतिथींच्या मेधस मुनींनी आदर सत्कार केला. त्यांना सुरथाने उत्तर दिले, हे ब्राह्मण, चैत्र वंशामध्ये जन्मलेला सुरत नावाचा राजा मी, परंतु अतिशय बलवान असा नंदी राजाने माझा पराभव केला. त्यामुळे मला आपल्या राज्यातून बाहेर पडावे लागले. वाटचाल करता करता मी आपल्या आश्रमात येऊन पोहोचलो. आता मी काय करू? माझे राज्य मला परत कसे मिळेल? हे काहीच मला समजत नाही. हे महाभाग, आपण मला काही सांगा. मी आपल्याला शरण आलो. तो राजाबरोबर आलेला व्यापारी म्हणाला, मी समाधी नावाचा वैश्य. मला देखील घरातून बाहेर हाकलून दिल्यामुळे मी तेथे येऊन पोहोचलो. माझ्या जवळच्या धनाच्या लोभाने माझ्या मुलांनी, बांधवांनी मला घरातून बाहेर हाकलून दिले. माझा स्वभाव धार्मिक असल्याने मी नेहमी रत्नांचे दान करीत असे. माझी बायको मुले मला विरोध करीत असत. त्यांनी रागाने माझा अपमान करून मला धाब्यावर बसायला सुरुवात केली. तेव्हा मी काय करायला हवे? यावर मी श्री मेधसमुनी म्हणाले, निर्गुण कृष्णाची ही तीन गुणाची माया आहे. सत्व रज तम, सत्व रज तम या त्रिगुणांनी निर्माण झालेली माया निवारण करण्यास अतिशय कठीण आहे. विष्णूच्या आज्ञेने ह्या विष्णू मायेने संपूर्ण विश्वाला आच्छादून ठेवले आहे. ती ज्या धार्मिक पुरुषावर अत्यंतिक प्रेम करते, कृपा करते, त्याच्यातच कृष्ण भक्तीचा उगम होतो. बाकीचे लोक तिच्या मोहजालात सापडून तिला जखडले जातात, वाईट गतीला जातात. या संसारात सर्व काही नाशवान, परंतु असे असूनही या नश्वर संसारातील लोक त्यातच फिरत असतात. तशीच त्यांना बुद्धी होते. ते परमेश्वराचा मात्र त्याग करता दुसऱ्याच गोष्टीच्या भजनी लागतात. त्यांच्या मनात नेहमी लोभ असतो, त्यामुळे काहीतरी निमित्त करून तेच तेच ते करीत राहतात.
श्रीहरीचा अंश असलेले हे जे दुसरे दैवत आहे त्याची आराधना सात जन्म केल्याने देवीची कृपा होते. प्रकृती देवीची कृपा झाल्यानंतर सात जन्म तिच्या पूजनात घातल्यावर कृष्ण भक्ती स्फुरते. कृष्ण भक्तीची सात जन्म उपासना केल्यावर शिवभक्ती लाभते. शिवज्ञान हे आनंद स्वरूप आणि सनातन शिवभक्तीने हे प्राप्त झाले की लगेच विष्णुभक्तीचा लाभ महेश्वराकडूनच मिळतो. सगुण सत्व स्वरूप विषयानुरूप विष्णूची आराधना केल्यानंतर सत्वाची ज्ञान प्राप्त करून ज्ञान प्राप्त होऊन अखेरीस मनुष्यास निर्मल निर्मल ज्ञान मिळते. अशा रीतीने विष्णूची सगुण उपासना केल्यानंतर परमात्मा श्रीकृष्णाच्या निर्गुण भक्तीचा लाभ होतो. निर्गुण देवाची आराधना केल्यावर भक्त स्वतःच निर्गुण बनतो. कृष्णाच्या उत्तम भक्ताकडून कृष्ण मंत्राची दीक्षा घ्यावी लागते. ह्या महान भयंकर संसाररूपी समुद्रातून कृष्ण भक्तीची नौका कुणालाही पलीकडे नेईल, पत्नीकडे नेते. विष्णू भक्ताच्या कर्माचे बंधन छेदण्यासाठी परमात्मा श्रीकृष्णाची वैष्णवी भक्ती ती क्षीण शस्त्राच्या सारखी होय. हे राजा, मी प्रचेताचा पुत्र, ब्रह्मदेवाचा नातू, भगवान शंकराकडून हे ज्ञान मला प्राप्त झाले, त्यामुळे मी नेहमी भगवान कृष्ण परमात्म्याची आराधना करतो. हे राजन, तुम्ही नदीच्या काठी जा, तेथे सनातनी दुर्गादेवीची आराधना करा. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ती देवी तुम्हाला बुद्धी देईल. हा जो व्यापारी, त्याच्या मनात कोणतीही इच्छा उरलेली नाही, त्यामुळे त्याला शुद्ध ज्ञान प्राप्त होईल. त्यासाठी योग्य असलेली विवेचना बुद्धी ही ती नेहमीच देईल. इतके बोलून त्या दोघांना देवीने मुनींनी दुर्गादेवीच्या पूजनाचा विधी, स्तोत्र, कवच यांचा उपदेश केला. मेधस मुनींनी उपदेश केल्यानंतर त्यांना नमस्कार करून सुरत आणि समाधी यांनी त्यांचा निरोप घेतला. नंतर ते दोघे पुष्कर तीर्थाजवळ गेले. त्यांनी ऋषींनी सांगितल्याप्रमाणे दुर्गेच्या आराधनेस सुरुवात केली. तिच्या मंत्राचा जप, त्रिकाल स्नान, चरण वगैरे क्रियांनी ते एक वर्षात शुद्ध झाले. प्रच चरण वगैरे केले. नंतर त्यांना ईश्वरी मूळ प्रकृतीचा साक्षात्कार झाला. राजाने देवीला राज्य मागून घेतले, तेव्हा देवीने दिलेल्या वराप्रमाणे त्याला आपले गेलेले राज्य, मनुत्व, परम ऐश्वर पुन्हा मिळाले. त्या समाधीला कोणतीही कामना उरली नसल्याने त्याला परमज्ञान प्राप्त झाले. दुर्गेने त्या समाधीला चेतना दिली, कारण अतिशय खडतर तपाचरणामुळे तो अतिशय कृश झाला. त्याची हालचाल मंदही पडली होती. त्याला चेतना देता समाधीने डोळे उघडले, तेव्हा त्या कृपामयी दुर्गेने समाधीवर मोठा अनुग्रह केला. ती म्हणाली, हे वत्सा, तुला काय पाहिजे असेल ते सांग. तुला पूर्णत्व, ब्रह्मत्व हवे असेल तरी मी तुला देईन. इंद्रत्व, मनुत्व, सर्व सिद्ध कल्व सिद्धकत्व तू यापैकी काही तुला हवे ते सांग, तेही मी तुला द्यायला तयार. त्यावर समाधी म्हणाला, ब्रह्मत्व किंवा दुसरे काही मला हवे आहे असे नाही, अथवा त्याहीपेक्षा श्रेष्ठ दुर्लभ असे काय तेही मला माहीत नाही. मी तर तुझ्या चरणाजवळ शरण आलो, तेव्हा मला जर काही आपल्याला द्यावे असे वाटत असेल तर आपणच ते मला द्या, जे नष्ट होणार नाही, सर्वांचे सार आहे, अशाच गोष्टीचा वर आपण मला द्या. तेव्हा देवी म्हणाली, तू माझ्या तुला काय हवे ते सांग, सोपवते, तेव्हा माझ्या इच्छाप्रमाणे मी तुला वर देतो. सर्वांचे सार स्वरूप असलेली ज्ञान मी तुला देते, म्हणजे तू अति दुर्लभ अशा गोलोक पदाला जाशील. हे वत्सा, मी देते ते ज्ञान तू घे, म्हणजे तुला हरिपद मिळेल. स्मरण, वंदन, ध्यान, अर्चन म्हणजे पूजन, गुणांचे कीर्तन, श्रवण, भावना, सेवा या सर्व गोष्टी कृष्णाला अर्पण कराव्या. ही वैष्णवाची नवविधा भक्ती होय, भक्तीचे लक्षण होय. विष्णू तर आपले चित्त सर्वदा गुंतून ठेवावे. अशी भक्ती जे करतात त्या कृष्णाचे एक अंश असतात. ते जन्ममरणातून मुक्त होता. म्हणून सत्य स्वरूप परम ब्रह्म नित्य निर्गुण अच्युत प्रकृतीच्या पार असलेल्या ईशान आत्मा परमात्म्या श्रीकृष्णाचे नित्य पूजन करा. तो निरीह निराकार निर्विकार निरंजन निष्काम निर्विरोध नित्यानंद, तसेच तो सनातन स्वेच्छामय विग्रहधारी तेज स्वरूप असाध्य दुराराध्य अशा आहे. त्याने किती वर्णन केले तरी ते अपुरेच पडेल. त्या सर्वेश्वर सर्वाधार सर्वज्ञ ईश्वराखेरीज काही सर्व काही ईश्वर म्हणजे नष्ट होणारे कृत्रिम. म्हणूनच हे वत्सा, कृष्ण या दोन अक्षरी मंत्र ग्रहण कर. कोणता दोन अक्षरी मंत्र?